देशात महत्त्वाच्या मतदारसंघात समाविष्ट असणाऱ्या नागपूर लोकसभा मतदारसंघात सलग दोन वेळा विक्रमी मताधिक्यानं विजय होणारे भाजपचे ज्येष्ठ नेते व केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या विरुद्ध महाविकास आघाडीकडून कोण उमेदवार असणार आणि महाविकास आघाडीचा उमेदवार गडकरींना टक्कर देऊ शकतो काय, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. नागपूरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुख्यालय आहे. जगातील आंबेडकरवाद्यांचे प्रेरणास्थान असलेली दीक्षाभूमी आहे. एकेकाळी हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला होता, पण नेत्यांच्या गटबाजीमुळे पक्षाच्या दोन हजार चौदा मध्ये नितीन गडकरी यांनी दोन लाख चौऱ्याऐंशी हजार आठशे अठ्ठेचाळीस इतक्या मोठ्या मताधिक्यानं विजय प्राप्त केला होता.
हातातून गेला.
त्यांनी नागपूरमधून सलग चार वेळा विजयी झालेले काँग्रेसचे विलास मुमतेवार यांचा पराभव केला होता. गडकरी यांनी पाच लाख सत्याऐंशी हजार सातशे सदुसष्ट मते म्हणजे झालेल्या मतदानापैकी चोपन्न पॉईंट सतरा टक्के मतदान घेतलं होतं. या निवडणुकीत भाजपाच्या मतांमध्ये तब्बल पंधरा पॉईंट अडुसष्ट टक्के वाढ झाली होती. काँग्रेसवर मतदारांची असलेली नाराजी आणि गडकरींचे स्वतःचे वलय याचा फायदा भाजपला झाला होता. या निवडणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे भाजपला त्याच्या पारंपरिक मताशिवाय इतर समाजाकडूनही घवघवीत मतदान झालं होतं. गडकरींच्या रूपात दुसऱ्यांदा भाजपाला संघभूमीत विजय मिळवता आला होता. गडकरी यांची केंद्रीय मंत्रिमंडळात वर्णी लागल्यानंतर त्यांनी त्यांच्या रस्ते महामार्ग मंत्रालयाच्या माध्यमातून शहराचे रूपच पालटले. उड्डाण पूल, सिमेंट रस्ते, मेट्रो यासारख्या दृश्य स्वरूपातील कायद्यांमुळे ते तसेच I I M, triple I T, AIIMS यासारख्या राष्ट्रीय संस्थांमुळे नागपूरचे ओळख झपाट्यानं प्रगतशील शहरांमध्ये होऊ लागले. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या पाच वर्षात केंद्रात आणि राज्यात भाजपाची सत्ता असल्यामुळे गडकरींना त्यांच्या योजना राबवण्यासाठी त्याचा फायदा झाला. त्यामुळे दोन हजार एकोणीस मध्ये त्यांना निवडणूक सोपी जाईल असा अंदाज होता. मात्र काँग्रेसने यावेळी भाजपमधून काँग्रेसमध्ये आलेले ओबीसी नेते नाना पटोले यांना उमेदवारी देऊन निवडणुकीत चुरस निर्माण केली होती. नाना पटोले नागपूर बाहेरचे होते, तरी त्यांनी शहरातील सर्वच काँग्रेस नेत्यांची मोठ बांधून ओबीसीच्या मुद्द्यावर भाजप पुढे आव्हान निर्माण केलं होतं. पण ते केवळ गडकरींचे मताधिक्य अडुसष्ट हजाराने कमी करू शकले. विशेष म्हणजे या निवडणुकीत भाजपाच्या मतांमध्ये दोन हजार चौदाच्या तुलनेत फक्त एक पॉईंट पन्नास टक्के वाढ झाल्याचे दिसून आले. उलट काँग्रेसच्या मतांमध्ये नऊ पॉईंट अठ्ठावन्न टक्के वाढ नोंदवली गेली. गडकरींना सहा लाख साठ हजार दोनशे एकवीस मते म्हणजे पंचावन्न टक्के, तर पटोले यांनी गडकरी यांच्यासारखा बलाढ्य उमेदवार समोर असताना पहिल्याच प्रयत्नात चार लाख चौवेचाळीस हजार दोनशे बारा म्हणजे सदोतीस पॉईंट पंचेचाळीस टक्के मतदान घेतले होते.
त्यामुळे दोन हजार चोवीसची निवडणूक नाना पटोले महाविकास आघाडीकडून नागपूरमध्ये लढवणार का याबाबत उत्सुकता आहे. पक्षाने आदेश दिला तर लढू असं पटोले म्हणतात, पण त्यांनी भंडारा जिल्ह्यावर लक्ष केंद्रित केल्याचं सध्या तरी दिसून येते. शिवाय त्यांना दिल्लीऐवजी महाराष्ट्राच्या राजकारणात अधिक रस आहे. त्यामुळे पटोले यांनी नकार दिला तर काँग्रेसला दुसरा उमेदवार शोधावा लागेल. पक्षाकडून अठ्ठावन्न अर्ज आले आहेत, त्यात एकही मोठं नाव नाही. पक्ष यापैकी कोण्या एकाचा विचार करतो की दोन हजार एकोणीस प्रमाणे धक्का तंत्राचा वापर करून नवा चेहरा देते याबाबत उत्सुकता आहे. दरम्यान गडकरी यांनी मात्र वर्षभरापासून निवडणुकीची तयारी केली आहे. तुम्हाला काय वाटतं, महाविकास आघाडीकडून कोण उमेदवार असेल आणि भाजपासमोर काँग्रेस आव्हान उभं करू शकते का? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.